नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. जर तुम्हाला एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडायचं असेल तर नक्की Jalan Mega Mart मध्ये भरभरून कलेक्शन मिळतात, व्हरायटीज भरभरून मिळते. साडी असो, सूट असो, लेहंगा असो, किड्स वेअर असो, मेन्स वेअर असो, टोटल व्हरायटीज तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आली आहे. प्युअर कॉटनची कुर्ती, 2 पीस असो, 3 पीस असो किंवा सिंगल कुर्तीचा कॉन्सेप्ट असो मंडळी, तर प्युअर कॉटनची कुर्तीचं व्हरायटीज मी तुमच्यासाठी घेऊन आली. तर चला जास्त गोष्टी न करता तुमच्याकडे कलेक्शन मी दाखवणार आहे. तर बघू शकता अगदी सुंदर प्युअर कॉटन मध्ये सगळ्या व्हरायटीज असणार आहे. सुंदर असं प्रिंटेड मध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. अगदी छान, जसं ऑफिशियल वेअर साठी जर असं छानपैकी तुम्हाला प्रिंट सोबत कुर्ती पाहिजे असेल प्युअर कॉटनची तर तुम्ही हे पॅटर्न तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. कॉलर नेक मध्ये येऊन जाणार आहे, जसं सिंपल सोबत टेस्ट तुम्हाला मिळून जाणार आहे अगदी छान. त्याच्यामध्ये 4-4 पीसेस सेट असणार आहे. पर्टिक्युलरली काही कुर्त्यांमध्ये असं होणार आहे की प्रिंट सारखी असणार आहे, त्यांच्यामध्ये सायझेस वेगळे येतात. जसे 38 आहे, 40 आहे, 42 आहे, तसं बाकीच्या कुर्त्यांमध्ये नसणार आहे. प्रिंट तुम्हाला एक मिळणार आहे, कलर वेगवेगळे येऊन जाणार आहे. जर तुम्हाला रेंज किंवा काही क्वालिटी किंवा माहिती पाहिजे असेल मंडळी तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन माहिती पण घेऊ शकता. काय होतं ना, कस्टमर इथं आल्यानंतर डिस्कस करतात की मॅम तुम्ही रेंज अशी सांगितली होती, पण पर्टिक्युलर आम्ही कुठल्याच प्रॉडक्टचं किंवा कुठल्याच कुर्तीचं साडीचं आम्ही रेंज नाही सांगत, कारण तुमचं पण ग्राहक किंवा तुमचं गिराईक जर माझा व्हिडिओ बघत असेल तर ते तुमच्याशी डिस्कस करतील, त्याच्यासाठी मी कुठल्याच प्रॉडक्टचं रेंज नाही सांगत. बघा हे पण प्युअर कॉटन मध्ये खूप छान आहे. व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन या कुर्तीवर दिले आहे आणि टाय पॅटर्न याच्यावर तुम्हाला सुंदर असं मिळणार आहे आणि मॅचिंगचं तुम्हाला बटन कॉन्सेप्ट मिळणार आहे. सिंगल पीस साठी प्लीज कॉल नका करू, तुम्हाला 4 पीस कंपल्सरी घ्याव्या लागतात. 4 पीस 6 पीस जसं कॉन्सेप्टच्या हिशोबाने बनवलेलं असतं त्या हिशोबाने तुम्हाला घ्यावं लागतं. बघा खूप सुंदर आहे, टोन टू टोन तुम्हाला याच्यावर बटन पॅटर्न मिळून जाणार आहे. जसं पार्टी वेअर असो किंवा सिम्पल सोबत डेली वेअरच्या हिशोबाने असो, तेही तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. बघा खूप सुंदर आहे, स्लीव्ह पण किती छान आहे, याच्यावर तुम्हाला डबल फोल्डिंग सोबत असं कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे असे कॉन्सेप्ट जर तुम्हाला ठेवायचे असेल आणि मार्जिन चांगल्यात चांगली मिळवायची असेल तर तुम्हाला एका मॅन्युफॅक्चर सोबतच जोडावं लागणार आहे. चला मी नेक्स्ट कलेक्शन दाखवते. काय होतं ना, एका रेंजमध्ये जर तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न हवे असतील तर तुमच्यासाठी हे कलेक्शन खूप चांगले आहे. आणि एका कुर्ती मागे तुम्ही आरामात 150, 200, 250 रुपये एका कुर्ती मागे आरामात कमवू शकता. पण तुम्हाला सगळे जे पण पीसेस असतात सेट वाईज घ्यावे लागतात. फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला बघू शकता, याच्यात पण फोल्डिंगचं खूप सुंदर स्लीव्ह वर दिले गेले असे कॉन्सेप्ट आहे. लॉंग स्लीव्ह असो किंवा शॉर्ट स्लीव्ह असो किंवा 3/4 स्लीव्ह असो, म्हणजे प्रत्येकाच्या टेस्टच्या हिशोबाने तुम्हाला इथं व्हरायटीज मिळणार आहे.
तर चला मी तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते. अगदी सुंदर आहे हे पण फ्लावर प्रिंट मध्ये. कसं असतं ना, प्रत्येक लेडीजला प्रत्येकाच्या हिशोबाने घालणं आणि घालून फिरायला आवडतं आणि प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या हिशोबाने त्यांना आपलं कॉन्सेप्ट घ्यायला इच्छा असते. कारण काय असतं ना, प्रत्येकाची चॉईस आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने जगायचं आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं आल्यानंतर माल पर्चेसिंग करू शकता. तर चला तुम्हाला कुर्तीची व्हरायटी दाखवली, आता 2 पीसची व्हरायटीज बघून घेऊया. खूप सुंदर आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे, प्रिंटेडचा कॉन्सेप्ट आहे मंडळी. याच्यात तुम्हाला कॉटनचा बॉटम आणि तुम्हाला टॉप मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर लेहरिया प्रिंट मध्ये तुम्हाला पॅन्टचं कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बटन पॅटर्न असं छानपैकी तुम्हाला एंडिंग पर्यंत असं सुंदरसं मिळणार आहे. तुम्ही बघू शकता एक तुम्हाला मॅन्युफॅक्चरचं तुम्हाला एक चिन्ह दाखवून देते, असं असं JMM Jalan Mega Mart हेच एक आपण ओळख असते की सगळेच म्हणतात आम्ही मॅन्युफॅक्चर आहेत, आम्ही मॅन्युफॅक्चर. तुमच्या समोर मी लाईव्ह दाखवत आहे की खरंच आम्ही एक मॅन्युफॅक्चर आहे. त्याच्यात तुम्हाला sari, suit, lehenga, kids, menswear total varieties manufacture rate मध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला एका रेटमध्ये वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न हवे असेल मंडळी तर तुम्ही हे पण कॉन्सेप्ट ठेवू शकता. बघा खूप सुंदर आहे, अगदी छान. साईजेस तुम्हाला सांगते मी, S पासून XXXL, 4XL, 5XL पर्यंत तुम्हाला सुंदरसं तुम्हाला असं साईजेस पण मिळून जाणार आहे. आणि याच्यात पण छानपैकी बटन्स बघू शकता, झाडाचे तुम्हाला बटन्स मिळणार आहे. म्हणजे असं काहीतरी वेगळं आणि युनिक कॉन्सेप्ट जर ठेवायचं असेल तर खरंच तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. नसेल तुम्हाला जमत इथे येणार तर तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता. हे झाले कुर्ती आणि 2 पीसचे. आता 3 पीसचा कॉन्सेप्ट बघूया. बघा किती सुंदर आहे, डार्क चॉकलेटी कलर मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर आहे मंडळी. तुम्हाला नेक पॅटर्नवर सिक्वेन्सचं काम, अगदी सुंदर थ्रेडचं काम तुम्हाला मिळणार आहे. 3 पीस मध्ये तुम्हाला नायरा पॅटर्न मध्ये कुर्ती, असा सुंदरसा दुपट्टा मिळणार आहे आणि पॅन्टचा कॉन्सेप्ट तुम्हाला या पद्धतीने मिळणार आहे. म्हणजे वेगवेगळे कॉन्सेप्ट ठेवा, वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवा, त्याच्याने तुमचा फायदा असतो. बघा बॉटमवर पण किती सुंदरसं बटनचं कॉन्सेप्ट दिले गेले याच्यावर. म्हणजे वेगवेगळे कॉन्सेप्ट असे ठेवा जेणेकरून कस्टमर आपलं सॅटिस्फाईड होईल. कारण व्हरायटीज तर खूप सारी आहे, खूप सारे पॅटर्न्स आहे. तुम्ही बघू शकता असं स्ट्रेट कट मध्ये तुम्हाला स्ट्रेट मध्ये पण खूप सुंदरसं पॅटर्न मिळून जातं. सिम्पल सोबर असो किंवा हेवी कॉन्सेप्ट ठेवायचं असेल मंडळी तर तुम्हाला काय करावं लागेल, इथं यावं लागेल. सरळ स्टेशन, Surat स्टेशन पासून सरळ Raghukul Textile Market या 17 नंबर लिफ्ट आहे, तिथून तुम्हाला 17 नंबर लिफ्टने चौथ्या फ्लोअरवर यायचंय. आणि असे भरभरून कलेक्शन घ्यायचं असेल तर चौथ्या फ्लोअरवरून तुम्हाला समोरच Jalan Mega Mart दिसणार आहे. अशातलं जर तुम्हाला याच्यातला कुठलाही व्हिडिओतला एखादा प्रॉडक्ट नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ मधला जो प्रॉडक्ट आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपला बिझनेस फटाफट चालू करा. तर आशा करते हा वाला व्हिडिओ तो तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, कमेंट जरूर करा. अशा छानशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.